नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, आता तुम्ही थंबनेल पाहून म्हणाल ही कुठली रेसिपी, पण ही रेसिपी जर शेवटपर्यंत बघितलात ना तर तुम्ही नक्की नक्की करणार, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. चला तर मग वेळ न करता ही नेमकी काय केले ते पाहूयात. सुरुवातीला एक बाऊल घेतला आहे आणि त्याच्यामध्ये ना 1 कप इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे बरं का. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूयात चवीसाठी, एक पाव चमच इतकं, थोडीशी हळद पाव चमच इतकी, त्याचबरोबर लाल तिखट अर्धा चमच इतकं घातलेलं आहे, अर्धा चमच इतकी धना पावडर आणि पाव चमच गरम मसाला घातलेला आहे. लाल तिखटमध्ये ना आम्ही घरी कांदा लसूण मसाला खातो तर तो इथं कांदा मसाला मी घातलेला आहे. तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचं लाल तिखट असेल ते वापरू शकता. बेसनचं पीठ हे चाळून घेतल्यामुळे नाही तर मी चाळून घेतलेलं नाही. तुम्ही विकतचं बेसन पीठ वापरत असाल तर चाळून घेऊ शकता. आता सुरुवातीला सर्व कोरडे जिन्नस आहेत ना पिठामध्ये मिसळून घेतले आणि नंतर ना थोडं थोडं पाणी घालून ना हे आपण एक जर अशी सैलसर असं मिश्रण करणार आहोत. तर बेसन पिठाला पाणी मात्र कमी लागतं बरं का, त्यामुळे ना थोडं थोडंच पाणी करून घालायचं आहे अंदाज घेत घेत. आता बघा हे मिश्रण असं जरा सैलसर झालेलं तुम्हाला दिसत असेल ना, इतपत होसपर्यंतच पाणी वापरायचं आहे. साधारण एक पाव कप इतकंच पाणी लागतं बरं का. आता तयार मिश्रण आपण बाजूला ठेवूयात आणि बघा आता आपण एक छोटंसं वाटण करून घेऊयात. त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये ना 9 ते 10 इतक्या लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे पातळ चिरून, त्याचबरोबर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेले आहे मूठभर इतके, अर्धा चमच इतके जिरे घातलेत आणि पाणी न घालताना मिक्सरला आपण वाटून घेणार आहोत. बघा इथं आपलं हे वाटण तयार झालं. आता आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती कढई ठेवले, कढईमध्ये ना 2 पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की त्याच्यामध्ये तमालपत्र, थोडेसे पाव चमच इतकी मोहरी, पाव चमच इतके जिरे, जसं आपण इतर भाजीला फोडणी देतो ना तसं फोडणीचं साहित्य घालायचं. अगदी तुम्ही ह्याच्यामध्ये कढीपत्ता घातला तरीसुद्धा चालेल. नंतर आपण तयार केलेलं जे वाटण होतं ना हिरवं, ते वाटण घालून घेतलेलं आहे आणि आता ह्या वाटणाचा कच्चापणा जाऊसपर्यंत ना आपण परतून घेणार आहोत. ना हा बारीक ठेवायचा, कारण का खोबरं वापरल्यामुळे ना ते लगेच करपलं जातं किंवा हा मसाला ना आपला तळाला लगेच चिटकून बसतो, त्याच्यामुळे बारीक गॅसवरती परतून घ्यायचं. नंतर बघा आपण वाटण केलेल्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना एक मध्यम आकाराचा टॅमॅटो स्वच्छ धुवून मोठ्या फोडी करून ना मिक्सरला वाटून घेतलं, म्हणजेच की इथं टॅमॅटोची प्युरी मी घातली. तुम्ही हवं तर टॅमॅटो बारीक बारीक चिरून घातला तरीसुद्धा चालेल. छान प्रकारे मिसळून झालं की याच्यामध्ये काही मसाले घातलेत, ते म्हणजे पाव चमच हळद, त्याचबरोबर पाव चमच इतकंच मीठ घातलेलं आहे आणि कांदा लसूण मसाला 2 चमचे इतके घातलेत, त्याचबरोबर अर्धा चमच धना पावडर घातलेले आहे आणि छान प्रकारे आता हे मिसळून घेऊयात. मसाल्यामधलं तेल सुटूसपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. तुम्ही जर फोडणीला कांदा वापरलात ना बारीक चिरून तरीसुद्धा चालेल, पण इथं मी जे आपण लसूण खोबऱ्याचं केलेलं वाटण होतं ना ते वापरलेलं आहे. आता बघा याच्यातलं तेल सुटलेलं तुम्हाला दिसत असेल. आपण बघा हिंग टाकायला ना जरा विसरलो होतो, त्यामुळे मी आता थोडंसं पाव चमच इतकं हिंग टाकलेलं आहे आणि मसाल्यामध्ये अशी बारीक चिरली कोथिंबीर घालायची, म्हणजे त्याचा फ्लेवर आणखीन वाढतो आणि सर्व छान प्रकारे असं मिसळून घ्यायचं. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, पण पाणी थंड वापरायचं नाही, गरमच पाणी वापरायचं आहे. तर बाजूच्या गॅसवरती ना मी छोट्या पातेल्यामध्ये साधारण एक ग्लासभर इतकं पाणी गरम करून घेतलं होतं, त्याच्यातलं अर्धच पाणी घालून घेतलं आणि अर्धं बाजूला ठेवलं होतं ते सुद्धा संपूर्ण पाणी घालणार आहे.
कारण हे शिजल्यानंतर ग्रेव्ही जी आपली आहे ना ती आटणार आहे, त्यामुळे जरा पाण्याचं प्रमाण इथं वाढवलं. आता याच्यावरती आपल्याला अर्धवट असं झाकण ठेवायचं आहे बघा.
असं केल्यामुळे ना आपल्या रश्श्याला तर्री कट असतो ना तो छान प्रकारे येतो.
आता बघा एक ग्लास घ्यायचा आहे आणि इथं माझ्याकडे आहे पायपिंग बॅग. तुम्ही अगदी दुधाची पिशवी किंवा आणखी कुठलीही कॅरी बॅग घेतलात ना तरीसुद्धा चालेल. तयार आपण बघा बेसनचं मिश्रण अगोदरच केलं होतं, ते संपूर्ण मिश्रण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आपण कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं, पण तुम्हाला थोडक्यात अंदाज आलाच असेल. आज आपण इथं करत आहोत बेसनच्या गोळ्याची रस्सा भाजी, अगदी रबरबीत. कधी कधी बघा भाजीलासुद्धा आपल्याकडे काय नसतं, काय करावं सुचत नसतं, त्यावेळेस हा उत्तम असा पर्याय आहे. बघा संपूर्ण जे बेसनचे मिश्रण होतं ना ते इथं ग्लासमध्ये काढून घेतलेलं आहे. असं ग्लासमध्ये पायपिंग बॅग ठेवली ना तर आपल्याला सहजपणे पायपिंग बॅगमध्ये ना हे मिश्रण भरता येतं, म्हणून ग्लासमध्ये ठेवून ह्या पद्धतीने भरून घ्यायचं. पाठीमागच्या बाजूला गाठ बांधायची आणि जे समोरचं टोक आहे ना ते आपण कापून घेणार आहोत. बघा थोडंसं छोटं वाटतं म्हणून आणखीन जर अशी इथं पुढचं टोक आहे ते कापून घेणार आहे, म्हणजे कसं ह्याच्यातनं जे आपण गोळे सोडणार आहोत ना ते छान मोठे सोडले जातील म्हणून. तोपर्यंत बघा छान प्रकारे नाही तर आपल्या रश्श्याला छान अशी उकळी आली बघा. आता आपल्याला इथं काहीच करायचं नाही, गॅस फक्त बारीक ठेवायचा आहे. आणि ह्याच्यावरती बघा आपल्याकडे चाळण तर अशी असतेच वड्या उकडण्याची, ती चाळण घेतली आहे, त्याला आपल्याला हलकं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, कारण आपण हे जे बेसनचे गोळे आहेत ना ते वाफवून घेणार आहोत, मग ते चिटकून बसायला नको ना त्याला म्हणून. आणि बघा पायपिंगमध्ये भरलेलं जे मिश्रण होतं ना ते बघा असे सोडायचे, जसे आपण सांडगे करतो ना छोटे छोटे तसं सोडून द्यायचे आहेत बरं का हे गोळे. अगदी तुम्ही बेसनचं मिश्रण घट्ट करून हाताने जरी सोडलात ना तरीसुद्धा चालेल, पण हे पायपिंग बॅगने बघा सोडायला किती सोपं आहे, फटाफट तुम्ही हे गोळे सोडू शकता अगदी सोप्या पद्धतीत. आता याच्यावरती झाकण ठेवून ना एक 5 ते 6 मिनटं आपण वाफवून घेणार आहोत. आता 5 मिनिटानंतर झाकण काढलं बघा, छान प्रकारे ते फुललेत आणि आपण हात लावून बघितलं तर आपल्या हाताला चिटकत नाहीत बघा, म्हणजे ते छान प्रकारे शिजले समजायचं. आता हे चाळणीतले जे सर्व आपले गोळे आहेत ना ते आपण इथं काढून घेऊयात. बरेच जण ह्याला बेसनचे गोळे म्हणतात किंवा बेसनच्या वड्यासुद्धा म्हणतात बरं का. आता तुम्ही ह्याला काय म्हणाल ना मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि बघा पायपिंगमध्ये आपलं आणखीन मिश्रण उरलं होतं ना तर इथं बघा चाळणीमध्ये ना आणखीन एक बॅच इथं मी करून घेतली, म्हणजे सर्व इथं ह्या बेसनचे जे गोळे आहेत ना ते करून घेतले. आता थोडेसे ना आपण हे फ्राय करून घेणार आहोत. त्याच्यासाठी पॅनमध्ये बघा एक थोडंसंच तेल घातलेलं आहे, पाव चमच इतकं. आणि आता हे तेल आपलं गरम झालं ना तर आता आपण हे केलेले बेसनचे गोळे सोडून छान प्रकारे फ्राय करून घेणार आहोत. आता तुम्ही रश्श्यामध्ये असेच हे गोळे सोडलात तरीसुद्धा चालेल, पण हे गोळे जरा फ्राय करून घेतल्यामुळे ना त्याची चव आणखीन वाढते. आणि बघा रश्श्यामध्ये ना ते सुटत नाहीत. बऱ्याच वेळा बघा हे गोळे विरघळले जातात, पण हे असे फ्राय करून घेतल्यामुळे ना विरघळत नाहीत, छान अख्खेच्या अख्खे गोळे ना रश्श्यामध्ये राहतात. त्याच्यामुळे 1 ते 2 मिनटं बघा हलका असा सोनेरी रंग येऊसपर्यंत परतून घ्यायचं आपल्याला. आता आपले हे गोळे छान प्रकारे परतून झालेत. आणि आता आपला रस्सा बघा, म्हणजे जी ग्रेव्ही आपण केली होती ना अगदी छान तर्री आलेली हे बघू शकता. आणि जास्तीचा रस्सा आटलेलासुद्धा नाही, मस्त बारीक गॅसवरती रस्सा शिजला.
आता आपण फ्राय केलेले जे गोळे होते ना ते संपूर्ण इथं घालून घेणार आहोत. बघा ग्रेव्हीमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे आणि ज्यावेळेस बेसनचे गोळे केले ना त्यावेळेस बेसनच्या मिश्रणमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आत्ता मीठ घालायचं नाही. वरून थोडासा फ्लेवर छान यावा म्हणून इथं कस्तुरी मेथी ना अशी हातावरती चोळून घालायची. थोडासाच किचन किंग मसाला किंवा गरम मसाला घालू शकता. वरनं बारीक चिरली कोथिंबीर घातले. आता आपल्याला ह्याच्यावरती काय करायचं माहिती आहे का, झाकण ठेवायचं अर्धवट बरं का असं, नाहीतर तर्री येणार नाही आपल्या ह्या रश्श्याला. असं अर्धवट झाकण ठेवून आपण एक 5 ते 6 मिनटं ठेवणार आहोत. म्हणजे जे गोळे आहेत ना मस्त मऊसूत होतील आणि त्यांच्यामध्ये आतपर्यंत रस्सा जाईल, छान रस्सा पिलेले आपले गोळे होतील, जेणेकरून ते खाताना ना छान चविष्ट लागेल. आता इथं बघा 5 मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि मस्त हे गोळे रस्स्यामध्ये शिजलेले आहेत बघा. अगदी रस्सासुद्धा आपला छान झालेला आहे. अगदी चिकन मटनचा रस्सा कसा असतो तसा झालेला आहे बघा. आणि बघा इथं एक गोळासुद्धा मी मोडून बघितला तर छान प्रकारे शिजला आहे. आता इथं आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आपण इथं जशी बेसनच्या गोळ्याची ही रस्सा भाजी केली ना, तुम्ही ह्या पद्धतीत सोयाबीनची सुद्धा भाजी करू शकता बरं का. ती सुद्धा खूप छान लागते. म्हणजे सोयाबीन भिजवून छान प्रकारे पाण्यातनं पिळून फ्राय करून घ्यायचे आणि मग तुम्ही ह्या पद्धतीत ही रस्सा भाजी करू शकता. अगदी रंग बघा, टेक्स्चर बघा, सुंदर असा मस्त रंग आलेला आहे बघा. तर्री पाच इथं आपली ही गोळ्याची रस्साभाजी तयार झाली. बरेच जण नॉनव्हेज खात नाहीत, मग तुम्ही ही आवर्जून रस्साभाजी करून बघा गोळ्यांची. तुम्हाला सांडग्याची भाजी जर आवडत असेल किंवा जर सांडगे आता तुमच्याकडे संपले असतील, केलेले नसेल, मग तुम्ही ही बेसनच्या गोळ्यांची भाजी करून बघा. अगदी थोडीफार चवीला तशीच लागते बरं का. मी नेहमी आपण त्याच त्याच भाज्या तर खातोच, पण कधीतरी काहीतरी वेगळं खायचं असतं किंवा तोंडाला चव नसते, त्यावेळेस ही मस्त अशी चमचमीत झणझणीत अशी भाजी करून बघा. अगदी तुम्ही ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती ह्यासोबत खायला भन्नाट लागते बरं का. म्हणजे ह्याची चव तुम्हाला मी शब्दात सांगू शकत नाही, इतकी छान लागते. इथं तरी माझ्याकडे सध्या चपाती होती म्हणून चपातीसोबत बघा हे गोळे ट्राय करून बघितले तर सहजपणे मोडले जातात. छान आतपर्यंत रस पिलेले हे आपले गोळे झालेले आहेत आणि चवीलासुद्धा उत्तम झालेले आहे. तुम्हीसुद्धा करून ना मला कमेंटमध्ये सांगा तुमच्या घरामध्ये आवडली का, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका आणि हो, असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.